कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी यांच्या वतीने आयोजित अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळ्याला गुरुवारी सुरुवात करण्यात आल्यानंतर गुरुवारी रजनीताई सूर्यकांत मंगलगे आणि श्रीदेवीताई कापशीकर यांचं कीर्तन पार पडलंय. कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी N पाच यांच्या वतीने सोळा जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळा आणि ग्रंथराज परमस्य पारायण व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात मोठ्या भावपूर्ण धार्मिक वातावरणात करण्यात आली. यावेळी विविध आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन सप्ताहात करण्यात आलं. सप्ताहामध्ये शिवपाठ, शिवसहस्त्रनाम, शिवरुद्राभिषेक, ग्रंथराज परमस्य पारायण, शिवाचार्यांचे आशीर्वचन, शिवमहापुराण कथा, भजन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये सोमवारी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचारी महाराज आणि सरस्वतीताई गंगाधर स्वामी यांचं कीर्तन पार पडलं. तर बावीस जानेवारी रोजी श्री सद्गुरू नंदकेश्वर शिवाचार्य महाराज आणि शिवभक्त पारायण अमोल महाराज बनबसकर यांचं कीर्तन पार पडलं. यावेळी शिवाचार्य दर्शन सोहळा आणि भव्य शोभायात्रेचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या अखंड शिवनाम सप्ताहाचा समारोप तेवीस रोजी शिवभक्त पारायण नागेश स्वामी कुरुंदवाडीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आलाय. अखंड शिवनाम सप्ताह व शिवकथा ज्ञानयज्ञ सप्ताह समारोप प्रसंगी भाजप शहर जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी भाजप प्रदेश सदस्य अनिल मकरिये, विश्वनाथ स्वामी, साहेबराव घोडके, माजी नगरसेवक प्रकाश अत्तरदे, शिवा लुंगारे यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक व समस्त सप्ताह आयोजन समिती सदस्य तसेच शहरातील मान्यवर नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर अखंड शिवनाम सप्ताहामध्ये शिवभक्त पारायण श्रीमती रजनीताई सूर्यकांत मंगलगे यांच्यासह महाराष्ट्र राज्यभरातील संत महंतांनी उपस्थित राहून आपल्या सुमधुर वाणीने अखंड शिवनाम सप्ताह संस्मरणीय ठरवला. यावेळी समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तर या अखंड शिवनाम सप्ताह शिवकथा ज्ञानयज्ञ कथा सोहळ्याचं आयोजन जयश्री लुंगारे, चंपाबाई झुंजारकर, अरुणाताई बागले, सुनंदा कुरुंदकर, संगीता देवणे, अर्चना कस्तुरे, सुंदराताई सुपारे, शोभा गंदगे, संध्या मजगे, सावित्री मुरगे यांच्यासह कर्णेश्वर महिला भजनी मंडळ अविष्कार कॉलनी N पाच तर्फे आयोजन करण्यात आलं असून त्यांच्यासह राजेंद्र बिडवे, दीपक मोर्तुले, गजानन बिडवे, मापारी गुरुजी, शिवकुमार देशमुख, दीपक उरुंगुंडे यांच्यासह महिला मंडळ समाज बांधव परिश्रम घेत होते.
वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराजांचं प्रमाण आहे. काय प्रगल्भ विचार असेल, केवढा मोठा विचार वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराजांनी शिवपाठाच्या माध्यमातून आपला दिला. जसं आपण शिवदास माऊलीचा शिवपाठ वाचतो ताई, काय वारकरी संप्रदायामध्ये पंचरत्न हरिपाठ आहे, पाच प्रकारचे हरिपाठ आहेत. आपल्या या वीरशैव लिंगायत संप्रदायामध्ये पाच प्रकारचे शिवपाठ आहेत. शिवदास माऊलीचा शिवपाठ आहे, लक्ष्मण महाराजांचा आहे, वडागणीचे हा, गुरु गंगाधर शिवाचार्य महाराज त्यांचा सुद्धा महाराज शिवपाठ आहे. आणि परणकर बाबा त्यांनी महाराज शिवपाठ आणि गुरुपाठ असे दोन पाठ लिहिलेले आहेत. आणि म्हणून जेवढा शिवदास माऊलीचा शिवपाठ आपण निष्ठेने वाचतो तेवढंच महाराज आपण लक्ष्मण महाराजांचा सुद्धा शिवपाठ केला पाहिजे. आणि त्या शिवपाठातलं महाराज लहानपणापासून यांना असा वारसा लाभला. यांचे वडील जुने भजनी होते. हे प्रमाण पाठ कधी होतात? ज्यावेळेस माणूस वाचते त्यावेळेस पाठ होत असतात. आणि म्हणून महाराज त्या ठिकाणी म्हणतात ना, अभ्यासी करुणे सर्व काही होय, अभ्यासाची सोय धरावी हो. एक विद्यार्थी देवापुढे गेला आणि देवाच्या पाया पडू लागला. परीक्षा जवळ होती. म्हणला देवा मला पास कर. देव काय म्हणला, अरे मूर्खा अभ्यास कर. काय आता अभ्यासाचा विषयच नाही हे ना, दहावी पर्यंत पासच, बरोबर आहे का? मॅट्रिक पर्यंत पासच, अभ्यासाचा काय विषय? हा महाराज अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून जगामध्ये पवित्र जर काय असेल माय तर ज्ञान आहे. आणि म्हणून सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिकलं पाहिजे. हा ज्ञान महाराज हे ज्ञान निराळ पोट भरायचं. हा काय, आणि म्हणून संत म्हणजे एका ठिकाणी सर्वत्र हे ज्ञान पोट भरायाचे परी सुटकेची वेगळेची. काय सुटकेचं ज्ञान वेगळं आहे. हा महाराज आम्ही पोट भरायचं ज्ञान शिकलं, पण आम्हाला या जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडणार ज्ञान देणार तत्व या जगात एकमेव आहे आणि ते तत्व आहे गुरुतत्व. शिवाहर शिवाहर.
शिवहार शिवहार शिवहार.